जय शिवराय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा मोस्ट तुमच्यासाठी फार इंटरेस्टिंग आहे. आज मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कशा प्रकारे यूट्यूबचं थंबनेल बनवू शकता विदाऊट कोण्या पी एन जीचा, विदाऊट कोण्या बाहेरून मटेरियल न घेता. तुम्हाला मी पिक्सल लॅबमध्येच तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही थंबनेल एडिट करू शकता, बनवू शकता यूट्यूबच्या व्हिडिओसाठी, तर ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, जराही व्हिडिओ स्किप करू नका. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे यूट्यूबचं थंबनेल बनवू शकता, लाईट इफेक्ट्स, त्यामध्ये टेक्स्ट, त्याचे फॉन्ट, सगळं काही सांगतो. फक्त व्हिडिओ हा पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी तुम्हाला इथं पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर आता तुम्हाला जी काही तुमची इमेज लागेल, आता जसं काही समजा मी या इमेजला क्रॉप करतो, तर या ठिकाणी मी याला काय करतो माहिती आहे का, हिची साईज जी आहे ती इमेज साईज तुम्हाला इथं YouTube thumbnail अशा प्रकारची सिलेक्ट करायची. आता तुम्ही म्हणसाल हे पिक्सल लॅब वेगळं आहे, तर याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून जाऊन आरामशीर डाउनलोड करून घ्या. ओके, काही इश्यू येत नाही याच्यात, इम्पोर्टसुद्धा होते, तुमची पी एल पी फाईल असेल, फॉन्ट असेल, सर्व प्रकारचे यामध्ये कोणत्या प्रकारचा इश्यू येत नाही. आता या ठिकाणी तुम्हाला समजा आपल्याला थंबनेल बनवायचं आहे की कॅपकट प्रो कसा इन्स्टॉल करायचा, तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची कोणती इमेज घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी ही इमेज घेतली. आता हिला काय करायचं आहे, तुमची जेवढी काही तुम्हाला साईज ठेवायची आहे, तुमची साईज तुम्हाला इथं ओके करेक्टमध्ये ठेवायची आहे. ओके, आता ट्रायंगल शेपवरती तुम्हाला क्लिक करून इथं तुम्हाला जी स्ट्रोक आहे तो द्यायचा आहे. स्ट्रोक तुम्ही कोणताही देऊ शकता, व्हाईट देऊ शकता, येलो देऊ शकता, रेड, परत ग्रीन, स्काय. तर मी स्कायचं देत नाही, मी व्हाईटच देतो, कारण आपल्याला जे बॅकग्राऊंडची शॅडो आहे ती आपल्याला व्हाईट टाकावं लागणार. आता त्यानंतर तुम्हाला इथं टाकायची आहे शॅडो, तर शॅडो मी टाकतो व्हाईट आणि याचा ब्लर रेडियस तुम्हाला फुल करायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे आपण स्ट्रोक दिलता तो लय तर लय चार तीन किंवा चार पर्सेंट ठेवायचा आहे. ओके, तर ही आपली इमेजचं काम झालं. आता यामध्ये तुम्हाला एक लागेल कॅपकटची इमेज, तर मी तुम्हाला इथं कॅपकटची इमेज घेऊन दाखवतो. तर ही घेतली आपण कॅपकटची इमेज. तर कॅपकटची इमेज जी आहे, आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला क्रॉपवरती जाऊन इथं वन पॉईंट वन हा रेशो सिलेक्ट करून तुम्हाला इथं सर्कलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आता हिला अशा प्रकारे केल्यानंतर हिला तुम्हाला मीडियम ठिकाणी सेट करायचं आहे, म्हणजे मध्यभागी सेट करायचं आहे. ओके, आणि त्यानंतर तुम्हाला याला पण शॅडो द्यायचं आहे. हे बघा, आता याचं बॅकग्राऊंड जे आहे ना, याचं बॅकग्राऊंड काय आहे, याचं बॅकग्राऊंड व्हाईट आहे आणि मध्ये ब्लॅक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, इथं शॅडोवरती क्लिक करून याची तुम्हाला व्हाईट शॅडो करायचं आहे. आता हे बघा, व्हाईट शॅडो दिल्याच नंतर बघा कशा प्र-, प्रकारचा त्याला ग्लो आला, इथं तुम्ही बघू शकता, असा त्याला ग्लो द्यायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या लेअरला लॉक करायचं. आता इथं, इथं काय करायचं आहे तुम्हाला, तो समजा तुमचं व्हर्जन असेल चौदा पॉईंट असेल किंवा कोणताही व्हर्जन असेल. आता जसं मी इथं टाक, टाकतो कॅपकट व्हर्जन, समजा मी टाकतो तेरा पॉईंट दोन पॉईंट झिरो, हे व्हर्जन टाकल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे की म जो तुमचा टेक्स्ट आहे त्या टेक्स्टच्या हिशोबानं तुम्हाला इथं ठेवायचा आहे. आणि फंड जो आहे तो लयदार तुम्ही इथं फंड घेऊ शकता. जसं की मी हा फंड घेतला. आता हे बघा कसा असा ठेवायचा की तुम्हाला या ठिकाणी इथं सुद्धा थोडा स्पेस दिसेल आणि इकडं सुद्धा थोडा स्पेस दिसेल, अशा हिशोबानं तुम्हाला इथे हे क्रिएट करायचं आहे. आणि त्यानंतर याला मित्रांनो तुम्हाला कलर जर का द्यायचा असेल तर तुम्ही हा हा नाही द्यायचा, तुम्ही स्काय देऊ शकता. तर शर्टाचा आणि याचा कलर थोडा मॅच होतोय म्हणून आपण याला स्काय कलरच राहू देऊ. त्यानंतर याला लॉक करायचं आहे आणि त्यानंतर इथं खाली तुम्ही ते टेक्स्ट टाकू शकता की कसा इन्स्टॉल करायचं, कसं कसं इन्स्टॉल इन्स्टॉल करायचं. आता हे हे जे टेक्स्ट आहे हे तुम्हाला थोडं बिग घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या हिशोबानं थोडं त्याचं थोडंसं लेवल येईल. आणि त्यानंतर तुम्हाला इथं हा फंड लावू शकता, तुम्ही मराठी फंड लावू शकता किंवा हा फंड जर लावला तरी चालेल. हा फंड एकदम बेस्ट आहे. हा फंड लावल्याच नंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, याच्या खाली तुम्हाला कलरवरती जायचं आहे, ग्रेडियंट कलरमध्ये तुम्हाला हा सिलेक्ट करायचा. आता त्यानंतर तुम्ही बघू शकता की खतरनाक आपला जो आहे तो इथं थंबनेल तयार झालेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पी एन जीज वगैरे जर कधी म्हटलं तर आता याला आपण थोडं छोटं करू. जर का तुम्हाला पी एन जी टाकायचे म्हटल्यानंतर याला या साईडला घ्यायचं, लेफ्ट साईडला याला घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्हाला इथं जर कधी ॲड करायचं तर आपण एक पी एन जी घेऊ. तर ही पी एन जी आपण इथं उचललेली आहे. आता याला तुम्हाला काय करायचं आहे, क्रॉपवरती जाऊन one point one ratio select करून सर्कलवरती जाऊन तुम्हाला हा सिलेक्ट करायचा आहे. आता ओके, आता हे तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. झाला आपला थंबनेल रेडी. कोणत्या प्रकारचा आपण बाहेरून इमेज घेतली नाही, सगळं काही या पिक्सल ॲपमध्ये सगळं काही केलं. जरीही तुमचा टेक्स्ट कमी असेल पण थंबनेल जर कधी म्हटलं तर एकदम अट्रॅक्टिव्ह थंबनेल तुमचा इथं दिसत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.